सर्वांना माझा नमस्कार. दिनांक 14 मार्च 2025 या दिवशी धुलिवंदन हा सण आहे. या सणाच्या अगोदरच निसर्गाने या ठिकाणी रंगाची व्यवस्था केली आहे. म्हणजे पळसाच्या झाडाला प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी फुलं लागलेले आहेत. निसर्गामध्ये झालेला हा बदल विद्यार्थ्यांनी बघावा, विद्यार्थ्यांनी निसर्ग निरीक्षण करावं, यासाठी सेवा-साधना गुरुकुलातील सर्व विद्यार्थी आज या ठिकाणी पळसाच्या झाडाला लागलेली ही फुले बघण्यासाठी निसर्गामध्ये आलेली आहेत. विद्यार्थ्यांना निसर्गातील बदल लक्षात यावा यासाठी हा उपक्रम आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आपण बघत आहोत, सर्व विद्यार्थी या ठिकाणी खुश आहेत, निसर्ग निरीक्षणासाठी आलेले आहेत. या ठिकाणी हा उपक्रम आम्ही घेत आहोत. निसर्ग निरीक्षण उपक्रम सर्वांना दाखवून मी थांबतो. धन्यवाद.